सेंट्रल सँक्शनिंग अँड स्टीअरिंग कमिटीने 19 ऑक्टोबर 2023 रोजीच्या बैठकीत मिडी 70 ई बस व 30 स्टँडर्ड नियमित बस मंजूर केल्या होत्या.
Snow Music Studio.
केंद्र सरकारचे PM E बस सेवा योजनेअंतर्गत सोलापुरातील रस्त्यांवर 100 ई बस धावणार आहेत.
Snow Music Studio.
देशातील 169 शहरांना 10,000 ई बस या पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप योजनेतून दिल्या जाणार आहेत. महाराष्ट्रातील सोलापूरसह 23 महापालिकांचा यात समावेश आहे. मेंटेनन्स, कर्मचारी यासह सर्व काही संबंधित मक्तेदार बघणार आहे.
Snow Music Studio.
सोलापूर महापालिकेचा या प्रक्रियेत थेट संबंध राहणार नाही. सोलापूर महापालिका परिवहन उपक्रमांकडून केवळ पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामध्ये जागा व इतर सुविधांचा समावेश आहे.
Snow Music Studio.
शहरातील न्यू बुधवार पेठ येथील बस डेपोची जागा त्यासाठी देण्यात येणार असून या ठिकाणी उभारण्यात येणाऱ्या चार्जिंग स्टेशनसाठी आवश्यक प्रक्रिया महावितरणतर्फे पूर्ण होणार आहे. न्यू बुधवार पेठेत देण्यात येणारी जागा संस्था संरक्षित भिंत बांधून सुरक्षित करण्यात आली आहे.
Snow Music Studio.
संबंधित विविध विभागातील आवश्यक ती प्रक्रिया पार पाडल्यानंतर सोलापूरकरांना 100 ई बसची सेवा मिळणार आहे. चार्जिंग स्टेशन उभारण्यासाठी समस्त सोलापूरकरांचे लक्ष लागून राहिले आहे.
Snow Music Studio.
PM बस योजना एकूण खर्च आहे 57,613 कोटी. बस कालावधी आहे 10 वर्ष. बस खरेदी पद्धत पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप PPP यांच्याद्वारे केली जाणार आहे.
Snow Music Studio.
तर योजना कालावधी आहे 2037 पर्यंत. केंद्र शासनातर्फे दिल्या जाणाऱ्या 100 ई बसच्या चार्जिंग स्टेशनसाठी न्यू बुधवार पेठेतील जागा निश्चित करण्यात आली आहे. सोलापूर महापालिकेकडून जागा स्वच्छतेचे काम लवकरच हाती घेण्यात येणार आहे.
Snow Music Studio.
त्यानंतरच प्रत्यक्ष कामास सुरुवात होईल. चार्जिंग स्टेशन उभारण्यासाठी आणखी अवधी लागेल, अशी माहिती महापालिकेचे उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांनी दिली आहे.